पंकज ड्रायव्हर लाडू देखील खरेदी खाली पंकज ड्रायव्हर सांनपकर आपण लाडूची गाडी आणण्यासाठी सरा खाली चला लाचा ड्रायव्हर गाडीकडे जा विकास गायकवाड करंजेपूर यांच्या चित्र ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे रुपये आपला ऑनलाइन चेक करा मधु सनल पंढरेकरांची गाड्या खाली जायचंय एकोणनव्वद मध्ये मुकेश ठाकूर पनवेल कष्टी जवळ आपल्या इथे इथे जिंतक वाढ बघतायत आणि चला मैदान रिकामा करा मैदान रिकामा करा एका स्लॉटमध्ये सगळे खाली निघालेत प्रेक्षक वर्ग उगच मानत नाही जनतेच्या हृदयातलं मैदान कसं आहे जनतेचं हृदय हा तुमचं काय पुकारचं आहे जा बोला जाऊ दे चला टाइम सोपलय चला बाकीचे कदमवाडी ग्राम हजार आता राहुल बाय हो राहुल बाय जाऊ दे दे गाडी खाली जाऊ द्या चला पटपट आणि सुमार उभा आलेल्या असलेले प्रेक्षक वर्ग झाला सगळ्या बाजूला संस्कार आणि गणेश नाशिककर आपण आपल्या गाडीला बघायला तीन शेटच्या लवकरात लवकर जा काय आविराज शिंदे राजाच्या गाडी जवळ जा कोरवड्याच्या राहुल उभाळे स्टेज जवळ तांबेकर आपल्याला बोलवत आहेत